आजच्या कथेचं नाव आहे फ्लॅट क्रमांक एकशे अकरा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मुंबईच्या मध्यवर्ती भागात एक उच्चभ्रू वसाहत होती, सूर्यकुंज अपार्टमेंट्स. या पंधरा मजली टॉवरमध्ये अनेक कुटुंब राहत होते. इथे सर्व काही आधुनिक होतं. Watchman, gym, club house, C C T V कॅमेरे आणि एक चकचकीत लिफ्ट. पण या अपार्टमेंटच्या अकराव्या मजल्यावरचा फ्लॅट क्रमांक एकशे अकरा मात्र कायम रहस्यमय होता. फ्लॅट नंबर एकशे अकरा गेली अनेक वर्षे बंद होता. कोणी तिथे राहत नाही असं म्हणायचे. तरीही रात्रीच्या वेळी तिथे प्रकाश दिसत असे आणि हलकासा कुजबुजण्याचा आवाज देखील ऐकू येत असे. लोकांनी हे फक्त गॉसिप म्हणून घेतलं, पण गोष्ट तिथेच थांबली नाही. काही दिवसांनी फ्लॅट क्रमांक एकशे अकरा मध्ये दीपाली आणि तिचा नवरा सुशांत नुकतेच राहायला आले होते. ते दोघे मध्यमवर्गीय पण मोठी स्वप्न पाहणारे होते. त्यांना हा फ्लॅट खूप स्वस्तात मिळाला होता. तेथे राहणाऱ्या रहिवाशांकडून त्यांना समजले की अनेक जण त्या फ्लॅटमध्ये येऊन राहून दोनच दिवसात पळून जात. परंतु सुशांत म्हणाला की असल्या भूतांच्या गोष्टींवर आमचा विश्वास नाही आणि चावी घेऊन तो निघून गेला. पण हळूहळू त्यांना कळायला लागलं की इथलं वातावरण काहीसं वेगळं आहे. पहिल्या रात्रीच काहीतरी विचित्र घडलं. रात्री बारा वाजता जेव्हा सगळं शांत होतं, तेव्हा दीपालीला स्वयंपाकघरातून काही आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकताच ती बघायला गेली, पण तिथे कोणीच नव्हतं. तिने खिडकीबाहेर सुद्धा पाहिलं तर संपूर्ण अकराव्या मजल्यावर अंधार होता. पण फ्लॅट क्रमांक एकशे अकराच्या बाल्कनीत एक दिवा मंदपणे उजळत होता.
हे दिवे चालू कसे?
ती स्वतःशीच म्हणाली. तेव्हा सुशांत देखील तेथे आला. त्यालाही वाटलं की फ्लॅटमध्ये काहीतरी वेगळं आहे, पण त्याकडे दुर्लक्ष करून सुशांतने तिला झोपायला सांगितले आणि ते दोघे झोपायला निघून गेले. दुसऱ्या दिवशी रात्री सुशांत आणि दीपाली झोपले होते, तेव्हा अचानक त्यांना स्वयंपाकघरातून तोच काहीसा बोलण्याचा आवाज ऐकू आला. आवाज जरा वेगळा होता. एखाद्या जुन्या काळातील लोकांचा संवाद असल्यासारखं वाटत होतं. सुशांत उठला आणि स्वयंपाकघरात गेला तर त्याने पाहिलं की तिथे एक अदृश्य कुटुंब जेवण करत आहे. त्याला फक्त खुर्च्या हलण्याचा आणि प्लेटांच्या आवाजांवरून जाणवलं, हे काय? सुशांत घाबरून विचारू लागला. आवाज बंद झाला, पण हे पाहून त्याच्या अंगावर मात्र काटा उभा राहिला आणि हे सर्व त्याने दीपालीला सांगितले.
दीपालीलाही याची शंका वाटली.
तू बहुतेक थकला आहेस, त्यामुळे तुला भास होत असतील.
ती म्हणाली, पण तीही या गोष्टीचा तपास करायला उत्सुक होती. रात्री तिने स्वतः खिडकीच्या कडेला उभं राहून अकराव्या मजल्यावर काय चालतंय हे पाहण्याचा प्रयत्न केला. तिच्या डोळ्यासमोर एक विचित्र दृश्य उभं राहिलं. फ्लॅट क्रमांक एकशे अकरा मध्ये एक कुटुंब दिसत होतं. त्यांचा पोशाख जुना होता, जणू एकोणीसशे पन्नासच्या दशकातला. ते एकत्र गप्पा मारत होते, हसत होते आणि आनंदात दिसत होते. तिला ते थोडे अर्धवट आणि अस्पष्ट दिसलं होतं, जणू एखादं धूसर चित्र. दीपालीने आवाज दिला, पण त्यांनी तिच्या प्रश्नाला काहीच प्रतिकार केला नाही.
तुम्ही कोण आहात?
त्यांचे आपापसातील बोलणे सुरूच होते. ती रात्री तशीच निघून गेली. दुसऱ्या दिवशी दीपाली आणि सुशांतने वॉचमनकडे जाऊन फ्लॅट क्रमांक एकशे अकरा बद्दल विचारलं. वॉचमन जरा अडखळत म्हणाला,
तुम्हाला खरंच माहीत नाहीये का? त्या फ्लॅटमध्ये कधीच कोणी राहू शकत नाही. काही वर्षापूर्वी तिथे एक कुटुंब राहत होतं, महाजन कुटुंब. त्यांचा एक भयंकर अपघात झाला आणि त्या अपघातात सगळे जण मरण पावले. पण म्हणतात त्यांचे आत्मे अजूनही तिथेच आहेत.
आत्मे? सुशांतने हसून म्हटलं, पण त्याच्या मनात भीतीही लहर उमटली होती. ते दोघेही माहिती घेऊन आपल्या घरी निघून आले. दोघांचा तो दिवस असाच विचारात निघून गेला. त्याच रात्री सुशांत आणि दीपाली जेवण करत असताना टेबलवरची प्लेट आपोआप हलायला लागली. लाईट्स मिणमिणू लागले आणि खोलीवर थंड वारा वाहू लागला. अचानक त्यांच्या समोर एका स्त्रीचा अस्पष्ट चेहरा दिसला, जो बोलत होता,
आमचं इथलं अस्तित्व मान्य करा. आम्ही तुम्हाला त्रास देणार नाही.
दीपाली घाबरून किंचाळली, पण सुशांतने तिला धीर दिला. आम्ही तुमचं ऐकायला तयार आहोत, सुशांत म्हणाला. त्याच्या या वाक्यावर आत्मे शांत झाले आणि पुन्हा सगळं सुरळीत झालं. सकाळी दीपालीने फ्लॅटच्या जुन्या कागदपत्रांची चौकशी केली. तिला कळलं की महाजन कुटुंबाचा अपघात एका भयंकर वादळामुळे झाला होता. त्या रात्री त्यांच्या गावाच्या घराचा भाग कोसळला आणि सगळं कुटुंब त्यात अडकून मरण पावलं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्यांना शांती मिळाली नाही. तेव्हा सुशांत आणि दीपालीने ठरवलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. सुशांतने एका पंडिताला बोलावून त्या फ्लॅटमध्ये एक पूजा ठेवली. पंडित म्हणाला,
हे आत्मे त्रासदायक नाहीत, पण त्यांना मुक्त होण्यासाठी प्रार्थनेची गरज आहे.
पूजा झाल्यानंतर दीपाली आणि सुशांतने तो फ्लॅट क्रमांक एकशे अकरा सोडण्याचा निर्णय घेतला.
त्यांना जाणवलं की त्या आत्म्यांसाठी हे घर केवळ एक वास्तव्य आहे आणि त्यांना इथून मुक्त होण्यासाठी कुठेही शांतता हवी आहे. फ्लॅट क्रमांक एकशे अकरा आता मात्र रिकामी होता, पण त्याचं गूढ अजूनही त्या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्यांना आठवत होतं. सुशांत आणि दीपालीने नवीन जागा शोधून आयुष्य सुरू केलं, पण त्या फ्लॅटमधील अनुभव त्यांच्या मनावर कायमचा कोरला गेला. म्हणतात, काही वेळा आपण जिथे राहतो ना, तिथे केवळ भिंतीच नसतात, तर काही अदृष्ट गोष्टीचं अस्तित्वही असतं, ज्याचं गूढ आपल्याला समजत नाही.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.